हे बघा गाईज, हे काय आहेत ओळखा पाहू. कमेंटमध्ये सांगा ह्याला काय म्हणतात ते. हे बघा, हे शेतात मिळतात. हे बघा, बारीक बारीक आहेत. तर तुम्ही ओळखलं असेल तर तुम्ही सांगा हे त्याला काय म्हणतात ते. बघा बघा कशा चालतायत. हे बघा, ए ए चालली चालली चालली. हे बघा. ए कुठे चालली? हे बघा गाईज, हे बघा, या आहेत बारीक, पण बघा कशा चावायला धावतात. हे बघा, ते हे आहेत ना एवढे बारीक बारीक यांचे हे आहेत ना, पण ते चावायला धावत आहेत. याला मी जास्त साफ नाही करत बसत आहे, फक्त हे पाय काढलेत आणि मध्ये असते नाही. हे बघा, बघा कसा बघा कसा पकडतोय बघा. ही मधली आहे ना ही काढली. हे बघा, आणि अशाच मी टाकणार आहे, याचं कालवण बनवणार आहे. तर ह्याला म्हणतात, नाही नाही नाही, तुम्हीच सांगा काय म्हणतात ते. हे बघा बघा कशी पकडली आहे बघा मला. हां, साफ करायचं बोलल्यावर किती हे झंझट आहे. हां, बोटं फोडली माझी साफ करताना. हे बघा, बघा, हं अशी. आता ही अशीच पायासहितच मी टाकणार आहे कालवणात आणि ह्याचंच कालवण बनवणार आहे. तर ह्याला काय म्हणतात सांगा पाहू. नाही मी सांगणार, लास्टला मी सांगेन ह्याला काय. <laughs> पोरीला माझ्या हसायला आलं काय बोलतात ते. लास्टला मी सांगेन ह्याला काय म्हणतात ते. तुम्हाला जर माहिती असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ह्याला काय म्हणतात ते. <laughs> तर चला आता त्याचं आपण कालवण बनवूया. तर हे बघा, कांदा टाकलाय. आपल्याला ह्याचं कालवण बनवायचं आहे. बघा, हे अशाच घ्यायच्या. हे बघा, हे अशाच मी घेतल्यात. हे बघा, अशाच घेतल्यात आणि अर्धे पाय काढलेले आहेत ते मी वाटून टाकणार आहे आणि अर्ध्या अशाच घेतल्यात. हे बघा, हे बघा, आलं लसणाची पेस्ट. तर हे बघा, मसाले टाकलेत. आता आपण याच्यात वाटण टाकूया. हे कांदा खोबरा भाजलेलं वाटण आहे, सुकं सुकं कांदा खोबरा आणि कोथिंबीर. तर आपण जसं मोठ्या चिंबोऱ्यांना बनवतो ना तसंच वाटण घ्यायचं. आपण पाणी टाकूया याच्यामध्ये.
हे बघा, मीठ टाकलं. आणि या ना गाईज, चिंबोऱ्या ना आपल्या शेतात भेटतात. शेतात म्हणजे आता कसं शेत कापणीला आलं आहे ना, तर <clears throat> तिथे शेतावर या <coughs> कापता, भात कापतात ना, तेव्हा ते या शेतावर भेटतात. अशा तुम्हाला भेटणार नाही बघा. आता ह्याला आपण अशा टाकून देऊया. आणि सेम आपण चिंबोऱ्यांचं कालवण बनवतो ना, त्याचंही <coughs> चिंबोऱ्याचीच जात आहे, पण ना हे बारीक आहेत. तर ह्याला ना गाईज मी सांगते आता काय बोलतात ते. तर ह्याला ना बोद्या म्हणतात, बोद्या. हे बघा, ह्याला बोद्या म्हणतात. या सहसा मिळत नाही गावच्या ठिकाणी, शेतावर तर तिकडेच त्या. ह्याला मी स्वच्छ धुवून घेतल्यात. हे बघा, आणि हे अशा टाकल्यात हे बघा. कारण हे कुठे त्याचे पाय वगैरे काढत बसू. आता अर्धे मी अर्ध्यांचे पाय काढलेत, मला चावल्या त्या अर्ध्या. तर हे बघा, एवढे पाय काढलेले आहेत, ते आता मी वाटून हे त्याच्यात टाकते. बारीक वाटते आता हे. हे बघा, हे ना पाणी आहे, डांगे वाटलेत ना, त्याचं हे पाणी. आता हे पाणी याच्यात आपण गाळून टाकते बघा. असं मस्त याच्यात ना गाळून टाकायचं, मग अजून मस्त चव येते, टेस्ट लागते. हे बघा, गाळ बघा, सगळा गाळ बसलाय खाली. हे बघा, हा हे आहे चिंच. हा चिंचेचं पाणी याच्यात टाकतोय आपण. हे बघा, मी भिजत ठेवलेली आहे ही चिंच आणि हे पूर्ण आता चिंचेचं पाणी टाकले आणि याला आता मस्त आपण शिजवून घेऊया. बघा किती रस्सा झाला, कढई भरली रश्श्यान. तर हे बघा, आपलं बोद्यांचं कालवण रेडी झालेलं आहे. हे बघा, हे बघा, अशा मस्त अशा शिजल्या ते बघा. या आहेत बोद्या. हे बघा, मस्त अशा शिजल्या. काही याला हे नाही, आपण जसं चिंबोऱ्याचं कालवण करतो ना तसंच बनवायचं आहे. कांदा खोबरा भाजून, असं कांदा खोबरा भाजून मस्त असं बनवायचं, जसं आपण चिंबोऱ्यांना करतो तसंच. हे एक चिंबोऱ्याचीच प्रकार आहे, पण त्या शेतात असतात, त्याला बोद्या म्हणतात. बारीक जाती एकदम. हे बघा, जरा चपट्या आहेत या. आपल्या बोद्यांचं कालवण रेडी झालेलं आहे.